छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर. राष्ट्रवादीचे बडे नेते अशी छगन भुजबळ यांची ओळख आहे. याच छगन भुजबळ यांची चांगलीच चर्चा गेल्या काही महिन्यांपासून रंगली आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात घेतलेली भूमिका. अशातच छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली आहे. या चर्चेचं कारणही तसंच आहे. मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईतल्या मोर्चाला मराठा आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं पुन्हा एकदा सांगितलं. मात्र छगन भुजबळ यांनी ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध दर्शवला. मराठा आरक्षणावरून छगन भुजबळ हे मंत्रिपदाचा राजीनामा देऊ शकतात अशी ही चर्चा सुरू आहे. अशात बुधवारी शिवसेना आमदार संजय गायकवाड आणि संजय शिरसाट या दोन्ही नेत्यांनी मंत्रिमंडळातून छगन भुजबळ यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली होती. यानंतर दुसऱ्याच दिवशी छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली. याचं महत्त्वाचं कारण आहे अंजली दमानिया यांनी केलेली पोस्ट. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काही वेळापूर्वीच एक पोस्ट लिहिलेली आहे. या पोस्टमध्ये अंजली दमानिया म्हणतात, भुजबळ भाजपच्या वाटेवर. एकेकाळी भुजबळांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात जनहित याचिका करणारे भाजप आता त्यांना मोठा ओबीसी नेता बनवणार, अशा भ्रष्ट माणसांना मोठं करणार राजकारणासाठी, कुठे फेडाल हे पाप, अशी पोस्ट त्यांनी लिहिलेली आहे. त्यामुळे छगन भुजबळ हे भाजपच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा सोशल मीडियावर सुरू झाली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.